नमस्कार मित्रांनो, मी advocate D M Darade, D M D Legal मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं प्रोबेशन ऑफेंडर ऍक्ट म्हणजे काय, त्या तरतुदीबद्दल त्याची माहिती घेतली. मित्रांनो, आज आपण शेतकरीच्या शेतकऱ्याशी निगडीत कायद्याविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याशी निगडीत कायदे म्हणलं तर महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आणि महाराष्ट्र मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहा असे दोन कायदे आहेत मित्रांनो. तर ते महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहा बद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, मामलेदार मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहा मध्ये शेतकऱ्याच्या तक्रारीचं अति जलद गतीनं निवारण व्हावं याकरिता काही आधी काय कलमाची तरतूद केलेली आहे आणि ह्या कायद्याचा उद्देशच की शेतकऱ्याच्या अडचणीचं तक्रारीचं जलद गतीनं निवारण करण्यात यावं याबद्दल केलेलं आहे. मित्रांनो मित्रांनो हा कायदा मुंबई सोडून पूर्ण महाराष्ट्रात लागू आहे. महाराष्ट्र मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहा हा मुंबई सोडला तर पूर्ण महाराष्ट्रात लागू आहे आणि ते त्याचा जो त्या अधिनियम अधिनियमानुसार जर एखाद्या शेतकऱ्याला कोणी वहिवाटमध्ये अडचणत असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी सोडत असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याला कोणी पाणी घेऊ देत नसेल किंवा एखाद्या नैसर्गिक स्रोतवर काही अतिक्रमण करत असेल तर ह्या सर्व बाबीची तरतूद मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहा मध्ये करण्यात मित्रांनो मित्रांनो काल परवा एक माझ्याकडे माणूस आला आणि म्हणाला, सर म्हणे आणि माझं तर शेत त्याच्या खाली आहे, आज वीस वर्षापासून त्या शेतातून मी जात होतो, मला दुसरा तर काही रस्ता नाही, त्या शेतामध्ये मी गहू पेरलेला आहे, आता गहू काढणीसाठी आलेला आहे, पण तो मला शेतामध्ये त्याच्या शेतामध्ये पाऊल टाकू देत नाही, त्याच्या शेतामध्ये जात नाही, मग करावं काय? मित्रांनो, अशाच अडचणी ग्रामीण भागातील लोकांना, शेतकऱ्यांना विशेषतः शेतीची मशागत करते वेळेस किंवा पेरणी करते वेळेस या सामन्याला समोर जावं लागतं. मित्रांनो, पण यासाठी मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहा मध्ये तरतूद करून ठेवलेली आहे. मित्रांनो, एखाद्याला जर एखाद्या शेतकऱ्याला जर तुम्हाला वहिवाट नसेल, त्याला जाण्यासाठी रस्ता नसेल, तो रस्ता एखाद्या दुसऱ्या शेतातून असेल तर तो रस्ता त्याला देणं बंधनकारक आहे. त्याच्याशिवाय तो त्याला दुसरा पर्याय नसेल तर तो रस्ता देणं बंधनकारक आहे. जर समजा त्यांनी रस्ता देण्यास टाळाटाळ करत असेल किंवा जाऊ देत नसतील तर ते मामलेदार अधिनियम एकोणीसशे सहा खाली तहसीलदार यांच्याकडे त्यांनी अर्ज करू शकतात. त्या अर्ज अर्जाचं दखल घेऊन सन्माननीय तहसीलदार साहेब हे दोन्ही बी वादी व प्रतिवादीला बोलवून त्या दखलीचं तातडीनं निवारण करतात.
मित्रांनो, हे एक उदाहरण उदाहरणासाठी मी एक गोष्ट सांगितली, पण असे अनेक उदाहरण आहेत. आता ग्रामीण भागामध्ये सहसा धनदांडगे लोकांनी त्याच्या शेतीला लागून जर गायरान जमीन असेल, गायरान म्हणजे त्याचा उद्दिष्ट आहे फक्त गाईला, गायरान जमीन म्हणजे त्यांचं उद्दिष्ट फक्त गाय वासरं चरण्यासाठी, गाय वासर चरण्यासाठी शासनानं ती जमीन उपलब्ध करून दिलेली आहे. त्या जमिनीवर काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहे, त्या जमिनी ते सोडायला तयार नाहीत. या अशा जमिनीबद्दल बी तुम्ही तहसीलदार मामला मामलेदार अधिनियम एकोणीशे सहा खाली तहसीलदाराकडे तुम्ही अर्ज करू शकता आणि ती जमीन तुम्ही परत वापस घेऊ शकता. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, एखाद्याच्या शेतामध्ये शेताच्या बाजूला नाला आहे, त्या नाल्याचं पाणी कुणाला आणायचं आहे, पण एखादा शेतकरी तो पाईपलाईन टाकू देत नाही, माझ्या शेतातून पाईपलाईन तुम्हाला नेऊ देत नाही असं म्हणतो, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला मामलेदार अधिनियम एकोणीशे सहा खाली तरतूद केल्यानंतर तुम्हाला त्याच्या कसं अर्ज दाखल करता. मग सांगायचं तात्पर्य म्हणजे या शेतकऱ्याच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी, तातडीने अडचणी दूर करण्यासाठी मामलेदार अधिनियम एकोणीशे सहा ची निर्मिती केलेली आहे. या सर्व बाबीचा अंतर्भूत उपाय ह्या अधिनियम एकोणीशे सहा मध्ये आहे. धन्यवाद मित्रांनो. जर माझं चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब आणि शेअर करा.